जय गुरु. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या अमृतवाणी मराठी भाषणे भाग 1 या पुस्तकातील भाषणाच्या एका भागाचे मी वाचन करीत आहे. व्यायामहीन मनुष्य स्वतःचा आणि राष्ट्राचा शत्रू. प्रत्येक शरीरधारी प्राण्याने आपले शरीर निरोगी, बलसंपन्न, वीर्यवान, आरोग्यमुक्त व नेहमी सेवेस तत्पर ठेवले नसेल तर त्याला जीवनाचा आनंद अनुभवता येणार नाही, किंबहुना त्याला जगात जिवंत राहण्याचा अधिकार नाही. दुर्बल व कर्महीन माणसावर प्रेम करण्यासाठी ही सृष्टी नटलेली नाही. बलहीन माणसाचा व्यवहारही पोरखेडच ठरतो आणि त्याचा परमार्थ हा मनाचा मनोरा बनून हवेत विरून जातो. म्हणून दुबळेपण म्हणजे संकटांना आव्हान, शत्रूंना निमंत्रण व दुर्जनांना उत्तेजन हा इतिहासाचा सिद्धांत आहे. व्यक्तीचे दुबळेपण ही राष्ट्रनाशाची खिंड आहे, महान देशद्रोह आहे, हे सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. आमच्या लोकात ब्रह्मज्ञान सांगणारे कमी नाही, परंतु बलाच्या अभावी तशी कृती त्यांच्याकडून होत नाही. याचा परिणाम असा झाला आहे की एखाद्या आजारी माणसाचे डोळ्यात देखत घरात चोर शिरून त्याने माल लांबवावा, परंतु हे सर्व कळूनही त्याला काहीच करता येऊ नये. मग असल्या ज्ञानाचा उपयोग काय? मी बलवंताची व्याख्या एवढीच करत नाही की फक्त आखाड्यात उतरलेल्या किंवा कवायतीने नटलेला तोच बलवंत. माझ्या मते देशाच्या शांती व प्रगतीला तसेच माणसाच्या कर्तव्यपूर्तीला जे जे आवश्यक असेल त्या सर्वांची ताकद माणसात असायला पाहिजे. ती केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक, बौद्धिक व आध्यात्मिक रूपाने देखील साठवलेली असली पाहिजे. त्यापैकी एखादी शक्ती जर का उणी असेल तर तो त्या बाबतीत कुठेतरी बळी पडलाच म्हणून समजा. शारीरिक बळाचे जोडीला ज्ञानबळ व आत्मबळ असेल तर प्रत्येक कामाला योग्य दिशा लागून त्यापासून जगाचे कल्याण होईल. ज्ञानेंद्रिय व कर्मेंद्रिय या सर्वांवर मनुष्याचे आयुष्य सुखरूप होईल. व्यायामाच्या शक्तीमुळे माणूस हिंसक बनतो असे काही लोकांचे म्हणणे आहे. म्हणून व्यायामाची नशा पचवून त्यांचे लोकसेवेत रूपांतर होण्यासाठी प्रार्थना, सत्संग, मार्गदर्शक, बौद्धिक व राष्ट्रीयतेचा पाठ देऊन विवेकी शक्ती जागविणे आवश्यक आहे. तुकड्यादास.